कुरुक्षेत्राच्या रणांगणावर जेव्हा दोन्ही बाजूची सेना युद्धासाठी सज्ज झाली होती, तेव्हा आपल्याच नातेवाईकांना शत्रूच्या रूपात समोर पाहून Arjun गोंधळून गेला होता. त्याचे हात थरथरू लागले आणि त्याने धनुष्य खाली ठेवले. अशा वेळी भगवान श्रीकृष्णाने त्याला जो उपदेश दिला तोच श्रीमद भगवद्गीता होय. श्रीकृष्णाने अर्जुनाला पहिले शिक्षण दिले की मृत्यू हे केवळ शरीराचे परिवर्तन आहे, आत्मा कधीही मरत नाही. ज्याप्रमाणे आपण जुने कपडे बदलून नवीन कपडे घालतो, त्याचप्रमाणे आत्मा एक शरीर सोडून दुसरे शरीर धारण करतो. तू ज्यांना मारण्यास घाबरत आहेस ते त्यांचे शरीर आहे, आत्मा नाही. त्यामुळे शोक करणे व्यर्थ आहे. अर्जुनाला आपला क्षत्रिय धर्म सोडून संन्यास घेण्याची इच्छा झाली होती. श्रीकृष्णाने सांगितले की प्रत्येकाचा एक स्वधर्म असतो. युद्ध करणे हे क्षत्रियांचे कर्तव्य आहे, मग समोर कोणीही असो. कर्तव्यापासून पळून जाणे हे पाप आहे. स्वतःच्या जबाबदारीचे पालन करणे हीच खरी भक्ती आहे. Shrikrushna म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुझे अधिकार फक्त कर्म करण्यावर आहे, त्याच्या फळावर नाहीत. जेव्हा आपण निकालाची काळजी करतो तेव्हा आपण तणावात येतो आणि आपले काम नीट करू शकत नाही. फळाची चिंता सोडून पूर्ण शक्तीने कार्य करणे हाच यशाचा मार्ग आहे. अर्जुनाचे मन चंचल झाले होते. त्यावर कृष्ण म्हणाले, जो माणूस सुख दुःख, जय पराजय आणि लाभ हानी यामध्ये समान राहतो तोच स्थितप्रज्ञ. इंद्रियांवर ताबा मिळवून मनाला शांत ठेवणे आवश्यक आहे. रागातून मोह निर्माण होतो आणि मोहातून बुद्धीचा नाश होतो. शेवटी Shrikrushna अर्जुनाला स्वतःवर विश्वास ठेवण्यास सांगतात. सर्व धर्मांचा त्याग करून तू केवळ माझ्या चरणी शरण ये, मी तुझी सर्व पापांतून मुक्तता करीन. जेव्हा मनुष्य सर्व प्रयत्न करून थकतो तेव्हा त्याने ईश्वराच्या इच्छेवर विश्वास ठेवून आपले काम करत राहिले पाहिजे. अर्जुनाचा संभ्रम पूर्णपणे घालवण्यासाठी कृष्णाने त्याला आपले विश्वरूप दाखवले, ज्यात संपूर्ण ब्रह्मांड, काळ आणि मृत्यू सामावलेले होते. अर्जुनाला समजले की Shrikrushna हे केवळ त्याचे मित्र नाहीत, तर ते साक्षात परमेश्वर आहेत आणि हे युद्ध आधीच ईश्वरी नियोजनानुसार ठरलेले आहे.
कृष्णाच्या या उपदेशामुळे अर्जुनाचे अज्ञान दूर झाले. त्याने गांडीव धनुष्य उचलले आणि युद्धासाठी सिद्ध झाला. गीतेचा संदेश केवळ अर्जुनासाठी नव्हता, तर तो आजही आपल्या आयुष्यातील संकटांशी लढण्यासाठी आपल्याला मानसिक शक्ती देतो.